पीठ कालवून. आ अयो, मुंग्या बघा किती इथं.
काय झालं? कुठे आहे?
अयो, किती मुंग्या निघल्यात बघा इथं.
झाडू मार, झाडू मार, झाडू मारून घे पागल.
वरती बसते मी. इकडे बघा, खाली खाली बघा, खाली बघा किती मुंग्या निघल्यात.
वरती पण येतील मुंग्या. हाय नेऊ,
हाय,
काय चाललं आज? काय बनवणार आहे?
आज मस्त म्हणलं काहीतरी बनवाव
मस्त म्हणजे काय?
गावरान बेसन.
गावरान बेसन.
कोणी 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 पिठलं पण बोलतात ना रे,
हम्म पिठलंच बोलतात,
आम्ही बेसनच बोलतो बाबा, आम्ही गावरान लोक आहे.
आम्ही पण बेसनच बोलतो.
मस्त गावरान तडक्याचं बेसन करते, मस्त भाकरी, ज्वारीची भाकरी, मस्त बेसन.
बघू ना आता कसं बनवते ते, का नुसते बोलवचनच ऐकू तुझे.
काय
हम्म, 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 हम्म. चला तेल बिल टाकून घ्या. तेरे रशके कमर तूने पहली नजर हर नजर से.
कशाला गाणं म्हणताय
गाणं नाही आवडत तुला? अरे कसं होतं माहिती का, ज्याला भेटतं ना त्याला कदर नसती,
काय?
त्याला भेटतं ना त्याला कदर नसती. माझ्यासारखा सिंगर आहे ना, जन्माला यायला लोकांना हे करतात, लोक काय करतात, नवस करतात नवस, तरी त्यांना असे माझ्यासारखे सिंगर भेटत नाही.
हम्म काय कर काय कर हम्म
तुला भेटलाय तर तुला कदर नाही माझी,
हा ना,
कदर करायची शिक जरा.
बरोबर. जिरे मोहरी आपली
तेरे रसके कमर तूने
मस्त असा काय.
कांदा, तेरे रसके कमर तूने पहली नजर. कांदा, टमाटो, कोथिंबीर. तेरे बिना ये जिंदगी अधूरी.
आता आपण त्यात टाकतोय मिरची आणि लसूण.
मिरची आणि लसूण. ओके डार्लो.
काय टाकलं आपण आता?
मिरची आणि लसूणचा
ठेचा.
ठेचा.
आता हलवायचं.
मिरची चांगली होऊ द्यायची तेलात.
कांदा चांगला परतून घ्यायचा ना.
कांदा परतला का चांगला?
तू जसं म्हणेल तसं, आपल्याला त्यातलं काय कळत नाही.
मग बोलायचं नाही, गपचूप बघायचं. ओके
मी बोलले की नाही टाईम पटापट जातो ना गं.
हा ना, म्हणून तर मी तुम्हाला घेऊन बसत असते स्वयंपाक करायला.
हम्म.
आता आपण टाकू आपला टोमॅटो. कढीपत्ता कुठे टाकला नाही मी कढीपत्ता. कढीपत्त्याचं लक्ष नाही तुमच्या बोलण्याच्या नादात.
टाक कढीपत्ता तर.
असं विसरते मग तुमच्या बोलण्याच्या नादात.
विसरते कशाला तू, विसर वळी. टमॅटो.
मला तर लय आवडतो बाबा बेसन.
हम्म?
बेसन आवडतं मला लय.
मी तर लय दिवस झालं खाल्लं नाही नाही.
किती दिवस झाला आपल्या इथे बेसनच नाही. मी आज आईला म्हणलं आज आपण मस्त बेसन करायचं का, ज्वारीची भाकर केली तर मग चालेल.
ज्वारीच्या भाकऱ्या आणि बेसन आज मज्जाच येणार आहे.
हम्म.
गावरान तडका.
माझी आजी मस्त करते बाबा बेसन लय. माझ्या आजीला भारी बनवते बेसन.
आपण गेल्यावर बनवायला लावतो.
आपण गेल्यावरती मला बेसन खायला आली का तू?
मग त्याला काय झालं, हाताची खायची इच्छा म्हणायचं आम्हाला.
टोमॅटो चांगलं होईल तर मी तोपर्यंत हे करते.
काय करते, बेसन घालवती. मला कसं काय कळलं?
आता बेसन करणार मला बेसनच कालवणार ना.
<laughs>
तांदळाचं पीठ कालवू. आ अयो मुंग्या बघा किती इथं.
काय झालं, कुठे?
अयो किती मुंग्या निघल्यात बघा इथं.
झाडू मार, झाडू मार, झाडू मारून की पागल.
वरती बसते मी. तिकडे बघा खाली, खाली बघा, खाली बघा किती मुंग्या निघल्यात.
वरती पण येतील मुंग्या. हम्म ते आणून हे केलं,
ते गोलाच्यातून निघताय मुंग्या. अयो ते काय ठेवलं कसलं घाण मुंग्या चावल्या आता.
आणून ते हे केलं पागल, गोड सांडवलं तिथं.
गोड सांडलंय तिनं.
टमॅटो आपला मिक्स होतोय मस्त. हम्म. चढती जवानी तेरी, गोरा गोरा रंग तेरा.
गोरा गोरा रंग तेरा, चढती जवानी तेरी. हळद कशात टाकणार आहे? मला वाटलं त्यात टाकतो का.
सांडली असते हळद माझ्या अंगावर. परत एकदा हळद लागली असते मला.
हळद लागली नाही ना तुला आधी?
का लागली की? पण मी तू माझ्यासोबत का बोलतो? मी कट्टी म्हणजे
काल कट्टे होते, आज पण कट्टे आहे का? आता आज काढले की व्हिडिओ तुझे, आता काय फुगली? हम्म आता कशाला फुगली? हाताने कालव असं नीट नाही कालवत येत नीट.
मी आधी बनवते, बघते किती होतं किती नाही, नंतर अजून टाकायला माझा हात भरणार नाही का कालवल्यावर?
हा ग, तू लय हुशार आहे ग तशी. प्रत्येकाच्या अंदाजावर घ्यायला लागता ना कधी.
हम्म बे झालं आता एवढं बेसन आपल्याला.
कुठं ना आपल्याला एवढं.
हां, आता मी हात घालते त्यात. कोण कोण आहे ना पाणी सोडतात त्याच्यामध्ये आणि पाण्याला उकळ आली ना मग तवा वरतून बेसन सोडतात आणि मग हटतात.
हम्म हम्म
पण मग तसं कसं होत माहिती आहे का, त्याच्यामध्ये ना बेसनाच्या गाठी गाठी तसंच राहतात, त्यामुळे मग मी असं करते.
असं गाठे राहत नाही ना.
हम्म
गाठे झाले तरी आपल्या हाताने तोडता येतात.
हम्म
आंबे बाबा अंगावर टाकतो मी.
अंगावर नाही उडत ते.
कमी पडलं वाटतं मी. लागेल लागेल.
अजून काय लागेल आपल्याला, बघ झालं एवढं.
ते फुगतं का?
हम्म
मला तर नाही माहिती बाबा. घ्या पाणी. चढती जवानी तेरी, गोरा गोरा रंग तेरा, गोरा गोरा रंग तेरा, चढती जवानी तेरी. आता एवढं पाणी झालं, एवढं होणार बेसन.
मला एक लाकूड द्या ना.
लाकूड कुठे इथे? छोटे छोटे दोन.
टिंग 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 टिंग. कसं आहे नेवचं आजचं बेसन?
शिजायचं आहे अजून.
शिजायचं तर राहिलं फक्त. शिजून काय दोन मिनिटात शिजतं ते, हा ना का नेऊ?
हम्म.
बेसन आलं दोन मिनिटात लागते.
खूप जास्त घट्ट पण नाही चांगलं लागून जात, थोडंसं पातळ पातळ
झालं का का बेसन?
होतंय बघ आपलं बेसन. मीठ टाकले मस्त त्याच्यात आता.
हम्म?
मीठ टाकले आता.
मीठ टाकलंय का? तरी म्हणलो मी मीठ नाही टाकलं वाटतं नेऊनी.
टाकलं की
नाही मगाशी मी तर बघा मस्त कटड्या बसले बाबा. नेऊच्या आयुष्यच चालू आहे.
तिथं मुंग्या चावताय ना खाली, का चावू देऊ का पायाला मुंग्या माझ्या?
तेरे रसिके कमर तूने पहिली नजर और नजर से मिला.
झालं का घट्ट? तुम्ही म्हणे पातळ होईल. आणि एवढं भर एवढं बेसन भरपूर झालंय आपल्याला,
हा ना, मी म्हणलं छोटंच होईल रे, मला वाटलं थोडंसंच होईल.
त्यामुळं बाईचा नाद करायचा नाही.
बाईचा अंदाज झालं का नाही मग?
झालंय फक्त कोथिंबीर राहिली की बाबा.
ते टाक मेन कोथिंबीर मेन आहे.
तुम्हाला माहित तुम्हाला माहिती आहे ना माझं फेवरेट काय.
हम्म तुला
झालं आपलं बेसन मस्तपैकी.
ते मस्त बेसन झालं बघा. आता फक्त खायचं मस्त भाकरी बिकरी सोबत, हा ना नेऊ?
मस्त भाकरी, कांदा बिंदा, लिंबू बिंबू, लिंबू नाही फक्त कांदा.
कांदा मस्त भाकर
आ
चम्मच काढ रे. कसं झालंय गाईज बेसन?
आणि ही आचारी.
तर चला गाईज, कसं वाटलं तुम्हाला आमचं बेसन कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.
हा. काय ते?
आणू आले आता. Bye bye.